पुलगाव येथील वल्लभनगर गुंजखेडा परिसरातील ज्ञानभारती विद्यालयात आनंद बालोत्सव आणि बक्षीस वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कला, संस्कार आणि गुणवत्तेचा संगम या कार्यक्रमात पाहायला मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवक भारती शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट नितीन रावेकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपाध्यक्ष ॲडव्होकेट नेहा रावेकर उपस्थित होत्या. यावेळी भगवा रक्षक समितीचे अध्यक्ष हरीश बोरकर, उपाध्यक्ष चंदनसिंह चव्हाण, माजी विद्यार्थी पंकज कात्रे, प्राचार्य सुनीता भुरकुंडे आणि मुख्याध्यापिका शोभा वासनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. माता सरस्वती आणि सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिक्षक प्रदीप येलमुले यांनी शाळेच्या उपक्रमाची माहिती देत विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा मांडला. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत संस्कार, मेहनत आणि सकारात्मक विचार याचे महत्त्व सांगितले. पालकांचा शाळेच्या विकासात सहभाग अत्यंत गरजेचा असल्याचे त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी विविध शालेय उपक्रम आणि स्पर्धांमध्ये यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यानंतर आनंद बालोत्सवाला सुरुवात झाली. नर्सरी ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटक, भारूड, कव्वाली, निसर्ग गीत, भीमगीत, शाळागीत आणि दक्षिणात्य नृत्य सादर करत उपस्थितांची मन जिंकली. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, संस्कार आणि आनंदाने भरलेला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन राजेश देठे यांनी केले. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.